Jayprakash Bhosale आत्ता दिवे घाटातून अ, साताऱ्याकडे जात होतो आणि त्यावेळेस मला एका गाडीतून एस टीतून धूर येताना दिसला आणि अ, माझ्याकडे न- सुदैवाने फायर एक्सटिंग्विशर होता हा गाडीमध्ये आणि एस टी थांबवली होती या ड्रायव्हर काकांनी आणि त्यावेळेस बघितलं तर तोपर्यंत आग लागलेली होती. आणि या इथं तुम्ही बघाल तर इथे इंजिनला आग लागलेली होती आणि फायर एक्सटिंग्विशरमुळं ह्या फायर एक्सटिंग्विशरमुळं आग त्वरित विझली. आणि हे एस टीतले फायर एक्सटिंग्विशर बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर फायर एक्सटिंग्विशरची काटा हा झिरोवरती आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये काहीच अ, शिल्लक नाही आहे एक्सटिंग्विश करण्यासाठी. तर माझं या दुसऱ्या ह्याच्यामध्ये पण दोन फायर एक्सटिंग्विशर असून सुद्धा या दोन्ही फायर एक्सटिंग्विशरमध्ये काही अ, शिल्लक नाही आहे. तर माझं फक्त एक अ, निवेदन आहे एस टी महामंडळाला की हे ड्रायव्हर आणि प्रवाशांच्या अ, जीवास हा असा खेळ करू नये आणि सगळ्या एस टी बसमधले फायर एक्सटिंग्विशर हे चेक केले पाहिजेत, ज्याच्यामध्ये सगळे व्यवस्थित कंडिशन आहे नाही आहे, इंजिनची कंडिशन व्यवस्थित आहे नाही आहे, हे बघून एस टी महामंडळाने बाकी गाड्यांवरती अ, हे केलं पाहिजे, तपासणी केली पाहिजे. धन्यवाद.
एसटीचाच धूर निघतोय. एसटीचाच धूर निघतोय. काय झालं? काय झालं? काय झालं का? कशाला उचलतो?